दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गणेशोत्सव 2025 संबंधाने 8 ऑगस्ट 2025 रोजी नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रविंद्र सिंघल यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्त कार्यालय येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत सहाय्यक पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, दक्षिण प्रादेशिक विभाग अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर शिवाजी राठोड, गुन्हे विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, उत्तर प्रादेशिक विभाग राजेंद्र दाभाडे, अग्निशमन विभागचे प्रमुख भगवान वाघ, परिवहन विभाग अधिकारी विलास ठेंगणे, National Highway Authority of India CM Sinha, विद्युत विभाग अधिकारी हेमंत वडसकर, SR Khan तसेच सर्व पोलीस उपआयुक्त व सहाय्यक पोलीस आयुक्त उपस्थित होते. बैठकीमध्ये गणेशोत्सव 2025 संबंधाने यावर्षी गणेशोत्सव आनंदात, निर्भय वातावरणात, पर्यावरणपूरक पार पडावा तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगाने उपाययोजना करण्यात आल्या. तसेच मागील वर्षी गणेशोत्सव दरम्यान आलेल्या उणिवा व अडचणी यावर सखोल चर्चा करून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून यावर्षी साजरा होणाऱ्या उत्सवामध्ये सदर उणिवा व अडचणीचे निरसन करण्याबाबत संबंधितांना सूचना देण्यात आल्या.